फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेने हातावरती सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली आणि याच प्रकरणी आज पीडितेला न्याय मिळावा या मागणीसाठी बीडच्या वडवणी शहर जे आहे ते कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आज संपूर्ण वडवणी शहर आणि बाजारपेठ जे आहे ते बंद ठेवण्याचा निर्णय, बंदची हाक वडवणीकरांनी दिलेली आहे. आणि विशेषतः पाहायला गेलं तर गेल्या 3 ते 4 दिवसापूर्वी ज्या डॉक्टर महिलेने सुसाईड नोट लिहित जे की बदने असेल, बनकर असेल आणि इतर काही आरोपींवर कठोर कारवाई करण्यासाठी कुटुंबियांनी देखील काल पत्रकार परिषदेमधून भूमिका मांडलेली आहे. आणि आमच्या मुलीची आत्महत्या नसून हत्या झाल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे किंवा नातेवाईकांनी केलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती या प्रकरणामध्ये SITची स्थापना करून वरिष्ठ महिला अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी या मागणीसाठी आज बंदची हाक देण्यात आली असून वडवणीमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून रस्ता रोको देखील करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
याच वडवणी शहरामध्ये संपूर्ण जे आहे आता बंद पाळण्यात येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर याच बंदची हाक वडवणीमध्ये देण्यात आली असून विशेषतः पाहायला गेलं तर SITची मागणी माजी न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि त्याचबरोबर संपूर्ण आरोपींना जे आहे ते फाशीची शिक्षा करण्यात यावी, या प्रकरणाचा खोलमध्ये तपास व्हावा अशी मागणी नातेवाईकांनी निवेदनाद्वारे केलेली आहे. आज वडवणी शहर बंदची हाक जे आहे ते देण्यात आलेले आहे आणि संपूर्ण वडवणी शहरामध्ये आज बाजारपेठा ज्या आहेत ते कडकडीत बंद आहेत.